निलंगा नगर परिषद निवडणूक 2025च्या या प्रचार सभेमध्ये, विजयी संकल्प सभेमध्ये या मंचावर उपस्थित आत्ता ज्यांचं अतिशय हृदयाला स्पर्शून जाणारं आणि इमानदार असं प्रबोधन झालं, भाषण झालं, तुमच्याशी संभाषण झालं, तुमचे माझे मार्गदर्शक, माझे पालकमंत्री आणि निलंगेकर म्हणलं की माजी मुख्यमंत्री येते भैया, का नियतीचा काही संकेत आहे मला माहिती नाही, पण आपले प्रेमाचे लाडके, आपल्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ संभाजी भैया पाटील निलंगेकर, या मंचावर उपस्थित निलंग्याचे दुसरे भूमिपुत्र माजी आमदार सुनीलजी गायकवाड साहेब, आमचे सर्वांचे, तुमचे माझे, मला भैयांना बोलायला जरा भीती वाटते, पण भैयांना जे सांगायचंय ते मी अरविंद भैयांना पटकन फोन करून सांगते. असे आपले लाडके अरविंद भैया, या मंचावर ज्यांचं अतिशय सुंदर असं भाषण झालं ते माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडेजी, श्री संजयजी दोरवे, अंकुशजी ढेरे, सुधीरजी पाटील, गोविंदजी चिलकुरे, श्री नसीरजी पाटील. सर्वात महत्वाचं, आजचे जे आपले नवरदेव आहेत, जे आपले उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे, ते संजयजी हलगरकर, त्यांच्या समवेत 23 जे इतर आपल्या वेगवेगळ्या प्रभागातून जे आपल्या नगरसेवकाचे उमेदवार आहेत, असे सर्व बंधू भगिनींनी, आज सर्वप्रथम मी या निलंग्याचं ग्रामदैवत निळकंठेश्वराला कोटी कोटी वंदन करते. निलंग्यात आल्यावर आवर्जून आठवण होते ते आपले परमादरणीय परमपूज्य कैलासवासी दादासाहेबांची, त्यांच्याही पुण्यस्मृतीस मी वंदन करते. सगळ्यात महत्वाचं, आज अक्का स्टेजवर नाहीयेत, पण आपल्याला सर्वांना ज्यांचा आशीर्वाद असतो. भैया, तुम्ही माझ्या इलेक्शनमध्ये एक दिवस आलात, पण आदरणीय अक्कांचा निरोप मला कुणाच्या ना कुणाच्याकडून रोज यायचा. अशा ह्या आपल्या सर्वांच्या पालक आदरणीय माजी खासदार रुपाताई निलंगेकर, या मंचावर उपस्थित माझ्या समवेत आलेले लातूरचे आमचे सर्व सहकारी, निलंग्यातील भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित आपण निलंगेकरांच्यावर प्रेम करणारे, भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे, या उमेदवारांच्यावर प्रेम करणारे, या निलंग्याची मायमाऊली जनता, पत्रकार बांधव आणि निवेदक, आपल्या सर्वांना सर्वप्रथम मी विजयी संकल्प मेळाव्याचा समारोप करते. भैया, आयुष्यातली पहिली गोष्ट नेहमी लक्षात राहत असते. मी राजकारणात आणि असं पण तुमच्या सगळ्यांना मी ज्युनियर आहे, त्यामुळं मी तुमच्या नंतर बोलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पण आज तुम्ही मला हा जो मोठा सन्मान दिलात आणि आज तुमच्या नंतर अध्यक्षीय समारोप करण्यासाठी तुमच्या समोर उभी आहे, एका भावानी बहिणीला दिलेला हा सर्वोच्च सन्मान आहे असं मला वाटतं.
अरविंद भैया, तुम्ही कालच्या सभेचा उल्लेख करत होतात, पण आपल्याला काळजी करायचं कारण नाहीये, कारण ज्या ज्या पक्षांनी स्टेजवर स्क्रीन लावून लाव रे व्हिडिओ म्हणला, त्याची काय वाताहत झाली आपल्याला पूर्णपणे माहिती आहे. ते व्हिडिओ लावू द्यात, नाहीतर काही करू द्यात, ज्यांची सुरुवात ज्यांनी केली ना लोकसभेला मोदी साहेबांच्या विरोधात व्हिडिओ लावण्याची, तो पक्ष कुठे आहे, ते नेते कुठे आहेत, ते लोक कुठे आहेत, त्यांच्या स्वतःच्या आयडेंटिटीला ते चाचपडत बसलेत. आपल्याला पण तेच होणार आहे. निळकंठेश्वराचा हा एक तुम्हाला दिलेला कौल आहे की त्यांची दारुण अवस्था होणार आहे आणि त्याच्यामुळेच ही दुर्बुद्धी सुचली होती असं म्हणायला हरकत नाहीये. आदरणीय दादासाहेबांनी निलंग्याचा मोठा विकास केला. दादांचेच नातू म्हणजे आपले बंधू संभाजी भैयांनी ती धुरा पुढे वाहून नेली. भैया, काल मला कोणीतरी सांगितलं की लातूरच्या माननीय आमदारांनी सांगितलं की माझ्या निलंग्याच्या फेऱ्या वाढल्या आहेत म्हणून. निलंग्याच्या फेऱ्या ह्या निलंगेकर परिवाराला त्रास देण्यासाठी वाढल्यात आणि ते तुम्हाला मंजूर नाहीये याची मला पूर्ण खात्री आहे. निलंगेकर परिवारावर निलंग्याची जनता खूप खूप प्रेम करते. संभाजी भैयांनी नुसतं संभाजी पाटील असं नाव लावलेलं नाही, प्रत्येक निलंगावासी हा निलंगेकर असतो. तसे हे आपले संभाजी भैया निलंगेकर आहेत. ते मध्ये मध्ये आपलं, अरविंद भैया, आपलं कॅम्पेन होतं बघा, मैं भी मोदी म्हणून. तसं ही निलंग्याची जनता या नगराध्यक्षाच्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मैं भी निलंगेकर असं म्हणून तुम्हाला भरपूर आशीर्वाद देणार आहे, याच्याबद्दल माझ्या मनात काही शंका नाहीये. भैया, मी या सभेला आले तेव्हा विजय संकल्प मेळावा आहे. आपसूक काय असतं की सभेमध्ये 10-20% महिला असतात आणि 80% पुरुष असतात. पण इथे आल्यावर मला मनस्वी आनंद व्हायला लागलाय की या सभेमध्ये देवाभाऊच्या आणि संभाजी भैयांच्या लाडक्या बहिणींची संख्या खूप जास्त आहे. आपण सर्व लाडक्या बहिणी, भैया, ह्या लाडक्या बहिणीनं निवडणुकीच्या पहिल्या दिवशीचा जो काही गडबड्या असतात ना, त्याला ह्या बळी पडत नाही. लाडक्या बहिणींनी मागच्या 12 महिन्यात आणि त्याच्या आधीचे 4 महिने, असं 16 महिन्यात देवाभाऊंनी पाठवलेली सप्रेम भेट आपण सर्वजण त्याची जाणीव ठेवणार आहोत. आपल्याला ती जाणीव कशी ठेवायची? तर आपले संजयजी हलगरकर यांना नगराध्यक्ष करायचे. आपले उरलेले 23 उमेदवार वेगवेगळ्या प्रभागातून जे आहेत त्यांना प्रचंड बहुमताने कमळाच्या चिन्हासमोर आपल्याला बटन दाबून आपल्याला येत्या 2 तारखेला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे.
वेगवेगळ्या जातीवर गोष्टी बोलल्या जातात, वेगवेगळ्या धर्मावर गोष्टी बोलल्या जातात. भीती दाखवून मतं घेण्याचा हा प्रकार तुम्ही थांबवायला पाहिजे. आपण लोकसभेला पाहिलं की संविधान बदलणार म्हणून गायकवाड साहेब, आपण त्याचा जो त्या नेगेटिव्ह नरेटिव्हचा पूर्ण भारतभर इम्पॅक्ट पाहिला. त्याच्यानंतर विधानसभेला त्यांनी तो वेगळा प्रयत्न केला आणि आत्ता इथे उमेदवार देत असताना संजय हलगरकरांची जात लक्षात घेऊन, समोरच्या लोकांची क्वालिटी न बघता फक्त त्यांची जात काय आहे ह्या जर बेसिसवर तुम्हाला जर इथे उमेदवार दिले तर त्याचा रिझल्ट काय लागणार आहे हे सांगण्यासाठी भविष्यवेत्त्याची गरज नाहीये. आपला निकाल इथे कमळच फुलणार आहे निलंग्यामध्ये, याच्याबद्दल आपल्या मनात शंका नाही. आदरणीय संभाजी भैयांना आपण सगळेजण इथे लोकनेता म्हणतो, आपण विकास पुरुष म्हणतो, पण मी सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने सांगेल की भैया, तुम्ही आमच्या सर्वांचे लाडके भाऊ आहात. सगळ्यात महत्वाचं, लाडक्या बहिणींच्या जे नादाला लागतात, लाडक्या बहिणींच्या जे नादाला लागतात त्यांना हा भाऊ सोडणार नाही. माझ्या नादाला जे लागलेले आहेत त्यांना आपले संभाजी भैया सोडणार नाहीत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की संभाजी भैयांचा विकासाचा काय ध्यास आहे. संभाजी भैयांनी मागच्या 20 वर्षात तुमच्यासारखे इथं त्यांनी काही असं मुंबईला जाऊन राहत नाही, महिनाभर गायब होत नाही तुमच्यातून. तुमच्यामध्ये निलंग्यात, निलंग्याच्या गावाच्या मध्ये भैयांचं घर आहे. भैयांच्या घरची दारं सदैव उघडी आहेत. समजाच कुठल्या मीटिंगला भैया नसतील तर अरविंद भैया भेटतात, रुपाताई भेटतात, पण इतर उमेदवारांचे जे आका आहेत, त्यांचे जे नेते आहेत, ते तिथल्याच उमेदवार, तिथल्याच मतदारांना भेटत नाहीत, तर निलंग्याच्या अडचणी सोडवण्याचा तर विषयच येत नाही. त्यामुळं तुमच्या मनात कुठलीही भूलथाप नाहीये. भैया, त्यांनी तुम्हाला कातील म्हणले, चांगले केले त्यांनी तुम्हाला कातील म्हणले ते, कारण त्यांचं कत्ल तुम्हाला करायचंय हे लक्षात ठेवा. ज्या लोकांनी फेक नेरेटिव्ह पसरवलेला आहे त्यांचं कातील, ते कत्ल करण्याचा इल्जाम घ्यायला आमचा भाऊ सदैव तयार आहे. कारण भूलथापा, नुसते शेरोशायरी म्हणून लोकांना चांगली भाषणं करून फेसबुकवरून, युट्यूबवरून नेता होत नसतं. नेता असतो तो असा असतो संभाजी भैयांच्यासारखा. कोविड काळामध्ये, त्यावेळी मी राजकारणात जरी नसले तरी कोविड काळामध्ये आदरणीय भैयांचं जे काम होतं, सर्व जिल्ह्यात प्रत्येक जण भैयांचं नाव घेत होतं की निलंग्यात काम कोविडमध्ये अतिशय चांगलं चाललेलं आहे. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट जी मला वाटते की इथे जो अटल वॉक तयार केलेला आहे भैया, मराठवाड्यात कुठे नाहीये.
इतका देखणा असं सुंदर असं तुमच्यासाठी आणि सगळ्यात महत्वाचं माता भगिनींनो सेफ, तुमच्यासाठी सुरक्षित अशी चालण्याची, विरंगुळा करण्याची जी जागा आदरणीय भैयांनी तुमच्यासाठी दिलेली आहे. मला सांगा की आमदार असताना वेगवेगळ्या योजना आणायला लागलेत, जर नगराध्यक्ष आपल्या विचाराचा आपला व्यक्ती तिथे बसला तर आदरणीय भैया, आता सरकार केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं आहे, राज्यामध्ये देवेंद्र भाऊंचं भारतीय जनता पक्षाचं आणि महायुतीचं सरकार आहे, त्यामुळं निलंग्यामध्ये निलंगेकरांचं सरकार म्हणजे तुमचं सरकार असणार आहे हे लक्षात ठेवा. इथे तुम्ही सगळेजण आज इथे आलात ते निलंगेकरांच्या प्रेमापोटी आलात, भारतीय जनता पक्षाच्या प्रेमापोटी आलात. मी तुम्हाला एकच विनंती करणार आहे, तुम्ही आमच्या सभेला आलात म्हणजे आम्हाला शाश्वती आहे, खात्री आहे, आम्हाला माहिती आहे की तुम्ही भारतीय जनता पक्षावर प्रेम करता. तुम्ही प्रत्येक जण आज इथून जाताना एकच विचार घेऊन जायचंय की मी माझ्या घरच्या सर्वांचं मतदान करून घेणार आहे, मी माझ्या मित्रमैत्रिणींचं मतदान करून घेणार आहे, मी माझ्या पाहुण्या रावळ्यांचं मतदान करून घेणार आहे. भैया, आमच्या लाडक्या बहिणी इथे आल्यात, मी आमच्या बहिणींना विनंती करेन की आपण सगळ्या जणी मतदानाच्या दिवशी सकाळी छान तयार व्हा. आता पण किती छान दिसताय सगळ्या जणी, तशाच छान तयार होऊन या, मतदान करा आणि मतदान केल्यानंतरचा तुमचा सेल्फी आणि बाजूला कमळ आणि भैयांचा फोटो हा तुमच्या स्टेटसला ठेवा. तुमच्या स्टेटसला ह्याच्यासाठी ठेवा की तुमचा स्टेटस बघून अरे माझी मैत्रीण गेली मी पण जाणार आहे असं समजून मतदान करण्याला अधिकाधिक लाडक्या बहिणी बाहेर पडतील. आणि महिला भगिनी हुशार असतात, त्या एकट्या बाहेर पडत नाही, त्या आपल्या नवऱ्याला, आपल्या फॅमिलीला, मुलांना सगळ्याला घेऊन बाहेर पडतात. आणि त्याच्यामुळं आपल्याला हे कशासाठी करायचं तर आपल्याला मताधिक्य वाढवायचंय. भैया, 3 तारखेला गुलाल लागल्यानंतर निळकंठेश्वराच्या दर्शनाला तुम्ही, मी, आपली पूर्ण टीम, आपण सगळेजण, काल त्या भाषणामध्ये निळकंठेश्वराला पण सोडलं नाही. ज्यांनी निळकंठेश्वराच्या कामामध्ये त्या कामाचा निगेटिव्ह बोललेत त्याला निळकंठेश्वर सुद्धा सोडणार नाही ह्याची मला पूर्ण खात्री आहे. आपल्या या 2 तारखेच्या मतदानामध्ये भरघोस भरीव मतदान आपल्याला सर्व आपल्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना द्यायचंय. भैयांचे हात बळकट करायचेत, देवा भाऊंचे हात बळकट करायचेत. भैयांनी त्यांच्या विस्तृत भाषणात सांगितलं की इथे भैयांनी काय काय तुमच्यासाठी योजना केलेल्या आहेत, त्या योजनांना अधिकाधिक निधी आणण्यासाठी, त्या योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आपल्याला आपल्या भारतीय जनता पक्षाची ही नगरपालिका निवडून आणायची. देवेंद्र भाऊंना असं वाटायला पाहिजे की भैया बिहारचा एक नवीन पॅटर्न आपण पाहिला, बिहारमध्ये धुळदाण उडाली विरोधकांची. मला खात्री आहे की बिहारसारखा रिझल्ट हा निलंग्यात लागणार आहे, बिहारपेक्षा चांगला लागणार आहे. तुम्हा सर्वांना खूप खूप यशाच्या शुभेच्छा देते आणि परत 3 तारखेला पेढे खाण्यासाठी, गुलाल तुम्हाला लावण्यासाठी, परत तुमच्या भेटीसाठी आम्ही येणार आहोत असा विजयी संकल्प करून आपली रजा घेते. आदरणीय भैयांनी तुमचं माझं जे पालकत्व दिलंय, घेतलंय, त्याच्याबद्दल मी तुमच्या वतीने आणि भैयांनी आज आपल्याला अजून एक नवीन नातं सांगितलंय की तुमच्या मुलांच्या भविष्याचा वेध भैया घेणार आहेत. तर तुमच्या सर्व भगिनींच्या तर्फे तुमच्यातली एक तुमची भगिनी म्हणून आपल्या भैयांचं मी मनपूर्वक आभार आणि अभिनंदन व्यक्त करून आपली रजा घेते. नमस्कार, धन्यवाद.